नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण ऐकूया सुंदरसा एक काल्याचा अभंग. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी, चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. मांडियेला काला भोवती गोपाळांची दाटी, मांडियेला काला भोवती गोपाळांची दाटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी, चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. आनंदे कवळ देती एका मुखी एक, आनंदे कवळ देती एका मुखी एक. नमंती शान तोर अवघी सकळीक, नमंती शान तोर अवघी सकळीक. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी, चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. मांडियेला काला भोवती गोपाळांची दाटी, गोपाळांची दाटी. मांडियेला काला भोवती गोपाळांची दाटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी, चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. हा मामा हुमरी पावा वाजवती मोहरी, हा मामा हुमरी पावा वाजवती मोहरी. घेतलासे फेर माझी घालोनी हरी, घेतलासे फेर माझी घालोनी हरी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. मांडियेला काला भोवती गोपाळांची दाटी, गोपाळांची दाटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. लुबदल्या नर नारी अवघ्या पशुयाती, लुबदल्या नर नारी अवघ्या पशुयाती. विसरली देह भाव शंका नाही चित्ती, विसरली देह भाव शंका नाही चित्ती. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी, चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. पुष्पांचा वर्षाव झाला आरतीयाची दाटी, पुष्पांचा वर्षाव झाला आरती यांची दाटी.
तुळशी गुंफोनिया माळा घालतिया कंठी. तुळशी गुंफोनिया माळा घालतिया कंठी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. मांडियेला काला भोवती गोपाळांची दाटी. गोपाळांची दाटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. यादवांचा राणा गोपी मनोहर काना. यादवांचा राणा गोपी मनोहर काना. तुका म्हणे सुख वाटे देखोनिया मना. तुका म्हणे सुख वाटे देखोनिया मना. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. मांडियेला काला भोवती गोपाळांची दाटी. मांडियेला काला भोवती गोपाळांची दाटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी.